शिवभक्तांनी भगवान भोलेनाथांचे हे नऊ उपाय अवश्य बघावे. शिवलिंगावर एकवीस वेळा हा मंत्र बोलून एकवीस काळी मिरे अर्पण करावी. नंबर एक, आपण आपल्या घरातील सुख आणि शांतीसाठी, घरातील कलह भांडणे समाप्त करण्यासाठी भगवान भोलेनाथांवर एकवीस वेळा ओम नमः शिवाय मंत्र बोलून एकवीस काळी मिरी भगवान शंकरावर अर्पण करावी. खूप आनंद होईल. नंबर दोन, एक लोटा पाणी घेऊन त्या पाण्यात पाच पिंपळाचे पाने ठेवावेत आणि थोडीशी काळी तीळ टाकावी, थोडासा हळदीचा तुकडा टाकावा. ज्या व्यक्तीचे समय चांगले चालू नसेल, लक्ष्मी येत नसेल, दुःख तकलीफ होत असेल, ज्या व्यक्तीला जास्त तकलीफ आहेत त्या व्यक्तीने ते पाणी घेऊन जावे आणि भगवान शंकरावर ते जल अर्पण करावे. ते जल अर्पण केल्यानंतर ते पाच पिंपळाचे पाने आहेत ते पाने उचलून आपल्यावरती त्या पानावरचे पाणी आपल्यावर शिंपडावे. आपल्याला तीन दिवसात कळेल की आपले कार्य चालू व्हायला सुरुवात झाली आहे आणि आपल्याला रोगापासून मुक्ती मिळते. नंबर तीन, कधी जर वेळ मिळाला तर पाच दुर्वा, एक बेलपत्र आणि एक अक्षदाचा दाणा आणि बेलपत्राच्या तिन्ही पानावर चंदन लावावे आणि त्या पानावर दुर्वा अक्षदाचा एक दाणा बेलपत्राच्या मधल्या पानावर ठेवून आपल्या हृदयापासून भगवान भोले बाबाला सांगावे की जर आपण सरकारी एखाद्या कामात फसले असाल किंवा सरकारी केस चालू असेल किंवा सरकारी गोष्टीमध्ये तकलीफ येत असेल तर बेलपत्र, दुर्वा आणि अक्षदाचा दाणा भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावा. नंबर चार, दुनियासाठी, कुटुंबासाठी खूप काही केले, सर्वांसाठी खूप काही केले आहेत, पण आपल्याला यश मिळत नसेल तर बेलपत्राच्या वृक्षाखाली हळदीच्या शिवलिंगाचे निर्माण करावे. त्या शिवलिंगाचे पूजन करून तुपाचा दिवा लावून भगवान शंकराच्या त्याच शिवलिंगाच्या हळदीचा तिलक आपल्या हृदयावर कंठापाशी त्या तिलकाला लावावे आणि बाबाचे विसर्जन त्याच बेलपत्राच्या वृक्षाखाली जल टाकून विसर्जन करून द्यावे. यश मिळायला प्रारंभ होईल. नंबर पाच, एक तुळशीची कुंडी बाहेर आणि एक तुळशीची कुंडी घरामध्ये आपल्या देवघरापाशी पूजासाठी ठेवली तर असे म्हणतात की त्या घरात धन, वैभव, सत्ता, संपदा, लक्ष्मी, वृद्धी, शांतीचे कधी कमी राहत नाहीत. नंबर सहा, आपण जे बेलपत्र घेतो आणि त्या बेलपत्राच्या दांडीला मागे एक गोल गाठ असते, ती तोडून आपण फेकून देतो. त्या बेलपत्राच्या पानाच्या दांडी मागे जी गाठ असते, भगवान शंकराच्या शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित करून लगातार पाच दिवस त्या दांडी अर्पण करून परत उचलून जया, विषहरा, श्यामली, बाली, दौतली आणि देव यांचे नाव घेऊन जो व्यक्ती खातो त्याच्या पाठीचा कणा किंवा डॉक्टरांनी गुडघा बदलण्यासाठी सांगितले असेल, ऑपरेशनसाठी सांगितले असेल तर त्या गाठी चावून चावून खाल्ल्या तर ऑपरेशनची जरूरत पडत नाही. नंबर सात, लग्नात मेहंदी का लावतात? आपल्याला वाईट नजर, वाईट जी काही विकृती आहेत ती आपल्यात प्रवेश करू नये म्हणून ही मेहंदी लावली जाते. तर कशासाठी मेहंदी लावली जाते? तर ह्या ज्या वाईट शक्ती असते आपल्यावर, त्याची कोणतीही विकृती नजर आपल्यावर प्रवेश करू नये म्हणून नवरदेव नवरीला मेहंदी लावायची असते. त्यामुळे मेहंदी लावण्याची गरज आहे. मेहंदी लावली पाहिजे. मेहंदीची जी बी असते, जर आपल्या घरात एक पोटली बांधून जर आपल्या घरात वरती बांधून दिले तर त्रिभुवनात अशी एकही शक्ती नाही वाईट की ती त्याच्या घरात प्रवेश करेल. इतकी ताकद त्या मेहंदीच्या बियामध्ये आहेत. किंवा कितीही वाईट कर्म करणारा, आपल्यावर वाईट मंत्रतंत्र अनेक प्रकारचे उद्योग करणारा तो आपल्या घरापर्यंत फिरकू शकत नाही, म्हणून ती मेहंदी आपल्या हातावर लावली पाहिजे. नंबर आठ, जर कुटुंबातील कोणी दीर्घकाळापासून आजारी असेल तर श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय करा. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात पिवळे तांदूळ टाका आणि एकशे आठ बेलाची पानेही टाका. त्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करून एक एक करून बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा आणि आजारी व्यक्तीला उत्तम आरोग्य देण्यासाठी भोलेनाथांची प्रार्थना करा. रुग्णाच्या प्रकृतीत सुधारणा होईल. नंबर नऊ, जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल तर बेलपत्राचा हा उपाय तुमच्यासाठी श्रावण महिन्यात खूप उपयोगी ठरू शकतो. श्रावणच्या पाचव्या सोमवारी शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करावे आणि ते बेलपत्र आपल्या पर्समध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे. हा सोपा उपाय केल्याने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. नंबर दहा, शिवपुराणानुसार भगवान शिवाला अखंड तांदूळ अर्पण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. भक्तिभावाने शिवाला वस्त्र अर्पण करणे आणि त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक चांगले मानले जाते. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.